टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हॅलो भाऊ.
हां.
जय टायगर.
जय टायगर.
मुरुडून बोलायलो भाऊ.
बरं.
काय झालं तर आपल्या इथं म्हणजे मग त्या ह्यांना लावला होता दुसऱ्या ह्यांनी आपल्या धाराशिवला, त्याने म्हणले ते महागारी करतो म्हणून म्हणून तुमच्या ह्याच्यावर लावला.
बरं, काय विषय?
काय नाही, आपल्या मेवण्याचं लग्न होतं, मध्यस्थी मेवना होता. मग आपलं कपड्याचं दुकान आहे मुरुडला.
बरं.
मग त्याला बस्ता बांधून दिलता. मध्यस्थी मेवना आहे. मग ती काय झालं तर बस्ता बांधून दिलता, मग ती दसऱ्याचा वायदा होता त्याचा. मग ती पैसे बी देणार आणि काय करले, फोन लावला की मध्यस्थीला बी शिव्या दिले, मला बी शिव्या दिले, घाण घाण, आमच्या घरच्याले बायकोला बी बोलायले. मग पैसे आहेत त्याच्याकडे 60,000 रुपये. मग ती म्हणते आता काय करायचं करून घे म्हणते, आता तसं बोलायला वाकडे तिकडं.
म्हणजे फॅमिली मॅटर आहे तुमचं हे.
पैसे हां,
फॅमिली मॅटर आहे म्हणलं तुमचं फॅमिली.
फॅमिली म्हणजे कसं आता जर म्हणजे त्या माझ्या मेहुण्याच्या जवळ लांबून होतं, जवळचं बी तेवढं काय आपलं घर नव्हतं पण.
अहो दादा, हे फॅमिली मॅटर आहे तुमचं, हे तुमच्या लग्नाचं मॅटर आहे आणखीन.
हां, लग्नाचं म्हणजे कसं आहे आता त्यांना आपलं दुकान आहे म्हणून आपण बस्ता बांधून दिलता.
हां,
बस्ता त्याचा लग्नाचा बस्ता बांधून दिलता. मग ते पैसे देतो म्हणलं होता दसऱ्या ह्याच्या सोयाबीनवर.
तुम्ही मध्यस्थी होऊन बांधून दिलता का?
हां, मी मध्यस्थी होऊन बांधून दिलता.
मग आता?
ती पैसे देत नाही म्हणाले, काय करते करून घे म्हणते.
हं,
हां, लातूरचा आहे ती माणूस.
हं, हं.
जर तुम्ही फोन लावून बोलला तर बरं होईल.
बरं ठीक आहे, पण आता मी बोलल्यावर देईल का पैसे?
हां
मी बोलल्यावर देईल का पैसे म्हणलो, त्याने देईल का पैसे?
हो की मग देता येते तुम्ही बोलल्यावर.
देईल का?
हां
हं.
हां, तुम्ही बोलल्यावर आम्ही बोललो का ती म्हणजे आम्ही बोलल्यावर ती काहीच ऐका नाही गेलं, रिस्पॉन्स देणार गेले,
आता काय
म्हणून तुम्हाला फोन लावला.
काय नेमकं काय म्हणते तुम्हाला?
ती म्हणते मी देत नाही म्हणते माझ्याकडे. म्हणजे कसं होतं ते त्याचं आपल्या मेहुण्यानं त्याच्या नावावर चुकून रिक्षा घेतलेला, रिक्षाचे पैसे मेहुण्याने दिलेले आहेत. फक्त त्याचा म्हणजे कसं आहे, त्याचा ही होता म्हणून त्यानं काय करतं आता पैसे बी देत नाही म्हणतं, तुझ्यावर केस करतो म्हणतोय, रिक्षा माझ्या नावाचा आहे, मी घेऊन जातो म्हणतोय. ते लातूरचं परमिट निघत नाही ना, मग त्याच्या नावावर परमिट काढून त्याच्या नावावर रिक्षा घेतला, असा गोळ झाला.
हं,
मग ती काय म्हणते आता तुझे पैसे देत नाही, तुला काय करून घे, मी माझा रिक्षा आहे माझ्या नावावर आहे, मी काय देणं करतो म्हणते ती, असं वगैरे लागलं.
हं.
ती बसत्याचे बी पैसे चाललेत आणि ती रिक्षाला आपण 60,000 भरलेले ती बी चाललेत.
हां, आणि पोरं कसे आहेत?
हे अशाच असतात, पहिले पहिले गोड गोड बोलून काढून घेतात फॅमिलीमध्ये, नंतर ना असं करतात लोक.
हां हां, तसंच झालं. आता ती आहे ना, त्याला म्हणजे वडील नाही तर तिचे माझ्या मेहुणा जे आहे का त्याचा बाप पिऊन हिंडतंय. मग ती एकटंच आहे तिथं लातूरात. मग ती काय होतं, ती एकटं असल्यामुळे मी काय बोललो बी नाही. आणि त्याच्या आधी मी म्हणला होता ती मारतो हाणतो, कसं आहे आता मी राहतो मुरुडमध्ये आणि ती राहते लातूरमध्ये, असं करते. आणि ह्याच्या 15 वर्षाखाली मी मारलंय त्याला दोघांना मिळून, त्यांच्याच भावानं बारक्या.
हं,
ती ज्याला लग्न होतं का ती टोटल 4 जण भाऊ आहेत, त्यांच्या दोघांच्या लग्नाला बस्ता दिला असा गोळ आहे.
हं, हं,
आणि त्याच्या खाल्ल्या दोघांनी मारलंय त्या माझ्याच मेहुण्याला दारू पाजून, असा गोळ झाला.
हं, हं.
म्हणून तुम्हाला फोन तर लावा म्हणलं, आता काय करावं, माझं डोकं चलना गेले.
नाव काय त्यांचं?
प्रदीप गडदे.
प्रदीप
गडदे.
प्रदीप गडदे.
हां,
अच्छा. काय काम करतो?
ते ट्रान्सपोर्टचं चालू आहे.
ट्रान्सपोर्टचा.
हां, लातूरला 2 नंबरमध्ये.
मग असं ट्रान्सपोर्टचं करताय म्हणलं देऊन टाकायचं ना.
हां,
ट्रान्सपोर्टचं करताय म्हणलं देऊन टाकायचं ना.
द्यायची नियतच होईना सर त्याची. आता इतके दिवस मला म्हणला सोयाबीनवर देतो, मग आता म्हणलं, आता तर मला देतच नाही, मला काय करायचं करून घ्या. म्हणलं आपण व्यापारी माणसं, आम्हाला भांडणं जमत नाहीत, म्हणून आपण आम्हाला रोज एका गावाला जायचं, आता काय बाजार करताव ना रोज.
बर.
हां, त्याच्यामुळे आपल्याला जमत नाही म्हणून आपण त्याला गोड बोलून गोड बोलून गेला, पण ती आमच्या घरच्याला बी घाण घाण बोलवले. ती म्हणते घरी आला की हातपाय मोडतो मारतो असं करतो म्हणायला.
हं,
मग त्यांना आमच्या घरच्याला ती काय म्हणलं, तुम्ही त्याच्या दारात जाऊन बसा म्हणलं, हातपाय मोडू द्या मारू द्या, एकदाच काय ते करून घ्या म्हणलं तुम्ही. त्यांच्या पायात आमच्या घरात रोज भांडणं व्हायलेत, असं आहे.
हं,
नवरा बायकोची भांडणं व्हायलेत पैशा पायी.
हं,
आणि त्याने इतके दिवस देतो देतो म्हणला ना, आता म्हणते देत नाही, काय करायचं करून घ्या म्हणते, असं म्हणलं.
हं,
आणि मला एक बोलायला आहे, माझ्या मेवण्याला एक बोलायला आहे, माझ्या भावाला एक बोलायला आहे, माझ्या बायकोला एक बोलायला आहे, असं प्रत्येकाला वाहिलं वाहिलं बोलायला.
हं.
हां, सगळ्याला वेगळं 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 बोलतोय. आणि त्यानं म्हणलं आता आज इथं पैसे घेऊन येतो, माझा नेकलेस सोडून तुम्हाला पैसे देतो. मग ती नेकलेस न्यायला बी आला नाही, ती आता म्हणते डायरेक्ट काय करायचं करून घ्या.
कोण लागतो नातेवाईकमध्ये तुमच्या?
हां,
नातेवाईकमध्ये कोण लागतो?
नातेवाईक म्हणजे माझ्या मेवण्याचं कोणतरी आहे, म्हणजे माझ्या सासू आहे का, माझ्या सासूचा कोणतरी लांबून आहे ती पाहुणा, असं घरातलं घर नाही तेवढं.
हं.
हां, मग त्यांची माय मिलती म्हणून आमच्या सासूनं सगळं लग्न बिग्न करून दिलं, बाबा या लेकरं आहे असं आहे तसं आहे. मग ती लग्न झालं की त्या दिवशी दुसरे आज लग्न झालं, मग उद्याच्याला त्यांना घराच्या बाहेर हाकालून दिलं, तुमचं तुमचं बघा, मला इथं राहायचं नाही असं.
तेव्हापासून जी आणा पैसे बी देणार आणि काहीच करीत नाही. आणि त्यात एक गलती झाली की आमच्या मेवण्यानं काय केलं, त्याच्या नावावर रिक्षा घेतला त्याचं परमिट काढून,
हां, मग मग ते काढून दाखवत असेल.
यादानं पैसे काढलेत ना धाराशिवून तिथल्या बँकेचं लोन काढून. हां
ते काढून दाखवत असेल.
हां
ते काढून दाखवत असेल.
हां ती म्हणते माझ्या नावावर रिक्षा आहे म्हणते, तुम्हाला काय करायचं करून घ्या म्हणते, मी रिक्षा माझा माझा ओढून आणणार, केस करतो म्हणते मी.
तेच काढून दाखवत असेल.
हां केस करतो म्हणतोय. मग ती केस ती आता ह्या मेवण्यानं फक्त बँकेत म्हणजे तिथं आपण शोरूमला गाडी आणतो तिथं 60,000 भरले तेवढंच काय पुरावा असेल ते असेल. आणि ऑलराऊंडर असल्यामुळं काय भांडणं करायला आपली ताकद नाही म्हणून आपण काय भांडणं काय बोलणार बी गेला काय नाही, मग त्याचा फायदा गेले ती गाडी.
ऑलराऊंडर म्हणजे?
दारू पित आहे, ट्रान्सपोर्टला गाडी चालवत आहे, हां 2 नंबरचे धंदे करते असं आहे ना. हां
बरं.
हां त्याच्यामुळे आम्ही काय म्हणजे जास्त नादी लागत नाही, पण त्याला म्हणलं आमचे आमचे पैसे दे बाबा, आमचा आमचा व्यवहार मिटवून टाक. मग इतक्या दिवस देतो म्हणला सोयाबीन, आता म्हणतोय आता नाहीत म्हणते पैसे. हां मग त्याच्या लग्नामध्ये काय झालं तर ते लग्न म्हणजे त्याचं लग्न झालं की त्याच्या भावाचं होतं 8 दिवसावर. मग त्यानं काय केलं, बायकोचं त्याच्या नेकलेस होतं, नेकलेस इथं आणून माझ्या मित्राकडे ठेवलं मी आणि त्याला 40,000 रुपये दिले नेकलेस ठेवून. त्याचं नेकलेस होतं त्यानं लातूरून मुरुडला वाट लावले सर, आणि तर माणसाकडे ठेवले. मग आता त्याचं व्याज व्हायला लागलं. मग त्याला मी काय म्हणलं, नेकलेस तुझं घेऊन जा ही पैसे देऊन, आणि तू काय कर दुसऱ्या बँकेत ठेवू म्हणलं पवनराजे आपल्या बँकेमध्ये, आणि तिथून मला लोन काढून माझे माझे पैसे दे. आता इतक्या दिवस बरं म्हणलं, आता म्हणते देत नाही, काय करायचं करून घ्यायचं ते घ्या म्हणते. म्हणून आता डोकं चालणार म्हणून फोन लावला तुम्हाला. आता दोघा तिघाली म्हणले, दोघं तिघं जण म्हणले भांडणं करू नका म्हणले, पैसेच दे म्हणले, जवळचे आहेत म्हणले, भांडणं करून वेळ लागत नाही म्हणले, देईल तसे घे.
तुमच्या नातेवाईकमधल्या लग्न सगळ्या लोकांना बोलायला लावायचं का गोडीमध्ये?
कोणच नाही आता, आम्ही एकटेच पडलाव बघा, असं झालं.
तुमच्या रिलेटिव्हमध्ये कोण लागते मला ते?
रिलेटिव्ह म्हणजे माझ्या सासूचं कोणतरी आहे जवळून, असं आहे, जवळचं घरातलं घर नाही, लांबूनच आहे ते. हां फक्त त्याचं लग्न होतं म्हणून बस्ता बांधून दिलता असं का. हां त्यानं म्हणलं आता की बाबा मी लग्न सोयाबीन झालं की तुमचे पैसे देऊन टाकतो लग्न बस्तीचे. मग आता सोयाबीन झालं, मग ती वाकडं तिकडं उपसून भारी बांधतो का, असं करतो का, असं असं बोलत बोलत चाललाय ती. बायकोला म्हणला तू दारात आली की तुला मारतो. आता लातूरात बसलेले आहेत त्यांनी, मी मुरुडमध्ये आहे. मी जर म्हणजे कसं आहे, आपण व्यापारी लोक आम्हाला बोललेलं सहन होत नाही म्हणून मी गेलोच नाही. बायकोला माझ्या लेकराला सगळे वाट लावून दिलं. हां मग आपण काय व्हायचं, आपल्याला सहन होत नाही आपल्याला बोललेलं, म्हणून मी इथंच थांबलो मुरुडमध्ये.
मुरुड?
हां मुरुडचा आहे मी, आपलं जागजी पसलं.
बरं.
हां
सांगा नंबर मला टॅक्सीचा.
थांबा सर. आता 2 वाजल्यापासून आमचे घरचे तिथं बसलेले आहेत. 7841.
सांगा.
784194.
एक मिनिट.
हां, 784194 0894.
एक मिनिट. सांगा नंबर.
78.
हां.
78 78 41 94 08 94.
08
94.
बरं, नाव काय यांचं?
प्रदीप गडदे.
प्रदीप गडदे. तुमचं काय नाव होते?
भूमकर राहुल. राहुल हां.
भूमकर राहुल का? किती रुपयाचे घेऊन दिला तुम्ही मध्यस्थीकडून?
55,000 रुपये आहेत सर.
एक रुपये पण दिले नाही?
नाही नाही, 1 लाखाचा गेलता, 30,000 रुपये दिले ते तेव्हाच त्यानं बस्ता बांधताना. पण माझी बायको म्हणली ती देऊ नका, ती तुमच्या तुम्ही व्यवहार बघून घ्या म्हणली, ती देत नाही म्हणली ती बायको आधीच पैसे. पण तरी बी हां.
किती दिवस झालं? किती दिवस झालं?
हां सर, 8 महिने झाले सर.
हो.
आणि ती कसं आता तुम्ही म्हणजे तुमच्या आता कसं आहे, तुम्ही तुमच्या ह्याच्यात बोलावं लागेल.
फोन लागत नाही फोन.
हां,
फोन लागना.
मग त्यानं ती बंद करून टाकला काय की मग?
हां,
बंद करून टाकला काय की?
बंद करून टाकला असेल का?
हां, मग लातूरात आहे का आपलं सर कोण?
लातूरमध्ये का?
हां, आपलं कोण काम करणार आहे?
एक मिनिट, एक मिनिट, लागलं फोन, थांबा.
हां.
लातूरचं आहे का प्रॉपर?
हां, लातूरचंच आहे.
प्रदीप गडदे का?
हां, तुम्ही तुमच्या भाषेत बोला सर.
हॅलो.
हॅलो.
प्रदीप गडदे बोलतोय का?
हा, बोला की.
सचिन भैया पवार बोलतोय, टायगर ग्रुप.
काय काय?
Sachin Bhaiya Pawar बोलतोय, टायगर ग्रुप.
Tiger group.
हां.
हा, बोला की.
ते तुमच्या पाहुण्याचे पैसे देणार म्हणतात काय तर तुम्हाला मध्यस्थी होऊन काय तर सामान घेऊन दिलं होतं, मग त्यांचा फोन पण उचलत नाही म्हणे ते भूमकरचा.
कसं आहे सर माहिती आहे का, ती माझ्या घरी येऊन बसल्यात, माझ्या बायकोला धमकी दिल्यात मी नसताना. यांना सांगितलं बी होतं, क्लिअर केलं समजा, काय गरजच नाही ना वाढवायची.
बर. बर बर हां.
त्याचा जे मेहुणा आहे एक तर त्यानं म्हणजे त्याच्याकडे लग्न होतं त्याच्या आईकडे जवळचेच आहे की का लांबचे नाही, ते सख्या आत्याची सूनच आहे ही. आणि सून जे आहे ती पोरग जवळचेच आहे त्यांनी. यांनी कसं करलं माहिती आहे का यांच्याकडे आता फोन, याला फोन कर, त्याला फोन कर, असे कर, तसं कर. नाही तसं मी घेतला याला काय घेतलो नाही व्यक्त. आणि तुम्हाला दाखवतो म्हटलं तर तुम्ही मेडिकल कॉलेज कसल्या साड्यातून काय, अहो 14,000ची साडी तुम्हाला 14,000ची साडी कसल्या दुकानातून घेऊ आणि कसली असेल ती साडी?
विचार करायची गोष्ट. पाण्यात घातलं तर 10 वेळेस कलर जातोय आणि तुम्ही साडी बघितलं परत त्याला ते 14,000ची साडी होते. हा. तिला देईल तर म्हणलं ते बी नाही. फक्त धमक्या दिल्या ती नवीन पूजा ती बी तसं. काय तुमचं काय कुठं मारले का तुमचं काय केलं हे आहे ते इमानदारीने काय की तुम्ही काढून.
मग तुम्हाला मध्यस्थी होऊन दिले म्हणल्यावर घेऊन देऊन टाकायचं ना पैसे.
हा, तुम्ही दिला ना तुमच्या हिशोबानं दिलं, हिशोबानं देता तुम्ही. हा,
मी काय म्हणतोय, मध्यस्थी होऊन सामान घेऊन दिले म्हणलं देऊन टाकायचं ना पैसे, तुम्ही पण कशाला ठेवायचं?
अरे मध्यस्थी कोण घेतलं? मध्ये ते देऊन टाकलं. मध्यस्थीवाल्यानंच फोन उचलला माझा. मेन गोष्ट तर नाही ती मध्यस्थीवाल्या. मेन राहुल राहुलच आहे तो राहुल
म्हणजे तुम्ही पण दुसऱ्याला घेऊन दिला हो का?
हा?
तुम्ही घेतला सामान कसं सगळे का तुम्ही घेऊन दिला दुसऱ्याला?
अरे तुम्ही काय केलं त्याच्या माझ्यापाशी 10 काय होते ते बी नाही मग मला समजा चांगले पण ह्यांनी काय म्हणजे आमच्या गावाला कपड्याचा धंदा करते, तुला तिकडे जाऊन देतो, कमी मध्ये करता बस्ता बांधून देतो मग.
सावकाश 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 जरा सावकाश बोला, सावकाश बोला, तुमचा आवाज क्लिअर आहे ना.
हा, तुम्ही बस्ता बांधून देता तुला मी गाडीवर आहे म्हणून तुम्हाला आवाज जरा मोठ्यानं बोलायला.
बरं ठीक आहे, मला एकच सांगा, तुम्हाला घेऊन दिलेत ना सामान, बरोबर?
हा. हा.
तुम्हाला घेऊन दिलेत ना,
घेऊन घेऊन हा ठीक आहे. हा.
मग पैसे कधी देणार त्यांचे तुम्ही?
मग पैसे हिशोबानं मागा ना. मग तुम्ही देता 20चा माल आणि मागता 50चा म्हणल्यास कसं द्यायचं तुम्ही सांगा. हा, कसं मागं बा भरोसा केला
हो भूमकर, भूमकर हॅलो, त्याने म्हणतात की
भाऊ
म्हणून
थांबा थांबा 1 लाख रुपये सामान घेऊन दिले ते म्हणे की तुम्हाला, काय तर खरी गोष्ट आहे का?
काय
भाऊ भाऊ
एक
अहो 1 लाख रुपयाचा बस्ता एवढा का श्रीमंत हा का एवढा ड्रायव्हर के करून खाता?
भाऊ भाऊ
1 लाखाचा बस्ता बांधायला माझ्या पायात चक्कर फिकर आहे.
हॅलो
याने म्हणते 1 लाख रुपयाचं
हॅलो भाऊ
हा, दोन
घेऊन दिले ते म्हणून. ओ बोला भूमकर, भूम बोला, थांबा एक मिनिट, एक मिनिट थांबा थांबा,
भाऊ हॅलो भाऊ
असं तुम्हाला म्हणलं ना मी की असंच तोंड फाडलं.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट थांबा, ते बोलायला बोलायला थांबा, बोलायला ते भूमकर, थांबा बोला.
हॅलो हॅलो भाऊ.
हा, बोला.
भाऊ त्याच्यात आपण काही कमी नाही. आपल्याकडे तुम्हाला सांगतो, माझ्याकडे सगळं बिल आहे, सगळे आपण रुपया बी घेतलेला नाही. कारण कसं आपल्याला काय घेणं देणं, आपण रोज कमीतो भाऊ, पैसे आपल्याला काय घेणं देणं आहे. आता ही ह्याचं काय झालं, त्याला काय वाटतं ह्याचा नेकलेस पाहिजे, ह्याचा नेकलेस त्याला कवा बी घेऊन जा म्हणलं, तिथल्या बँकेत ठेवून माझे पैसे देऊन टाक, विषय संपला. ह्याला काय वाटतं, अहो नेकलेस त्या माणसापाशी ठेवलेला आहे, तुम्हाला मी काय म्हणलं मग त्याच्या 3% ठेवलेला आहे आपण. त्याला काय म्हणलं, पैसे कवा बी येऊन घेऊन तुझं नेकलेस घेऊन जा. तर ही काय म्हणतो, मेवण्याला तुझा रिक्षा मी ओढून नेतो, केस करतो, ही तिसरंच भांडण बोलायला. माझ्या पैशाचा विषय पैशापुरतं बोल ना भाऊ. हां
चालते. हॅलो, ओ हॅलो राव गडदे, कधी कधी देणार पैसे त्यांचे तुम्ही?
हां
ते तुम्हाला ना हिशोबाने लावलं तर हिशोबात आता तुमच्या समोर चालू
बरं ठीक आहे, ठीक आहे, ऐकून ऐकून घ्या, ऐकून घ्या, ऐकून घ्या. हॅलो,
हा, बोला.
हो गडदे आणि भूमकर ऐकून घ्या दोघं
हां
हा, बोला की.
दोघं एक जागी बसा, तुमचे लोक बसा आणि काय ते विषय मिटून घ्या, ठीक आहे?
अरे मला म्हणायचे यार, इकडं तिकडं बोलून दाखवा.
भाऊ.
ठीक आहे, बोललो बोललो त्यांना मी. ऐकून घ्या, ऐकून घ्या त्यांना, ऐकून घ्या, ऐकून घ्या. एक जागी बसा तुम्ही, बसून काय ते विषय मिटवून घ्या. ठीक आहे गडदे? ओ भूमकर.
हा, बोला की.
तुम्ही एक जागी बसा, एक जागी बसून काय ते विषय मिटून घ्या. ठीक आहे.
हो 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 ठीक आहे तसंच.